आजपासून नाशिकमध्ये मद्य विक्रीचे दुकान चालू झाले असून टोकन सिस्टीमद्वारे दारू विक्री होत आहे. दारू खरेदीसाठी मद्यपींनी सकाळपासूनच दुकानासमोर रांगा लावल्याचे चित्र दिसत आहे. या दुकानासमोर पोलीस बंदोबस्तासह बाउन्सर देखील तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच दारू दुकानदारांकडूनही योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. ग्राहकांना सोशल डिस्टन्स पाळण्याचे आवाहन केले जात आलेल्यांनाच दारू वितरण करण्यात येत आहे. याविषयी वाईन अध्यक्ष संजय पाटील यांनी अधिक माहिती दिली.
गव्हर्नमेंटने आपल्याला जी ऑर्डर दिलेली आहे जिल्हाधिकारी साहेबांनी, त्यानुसार आपण हे मेसेज बोर्ड लावलेले होते नंबर दुकानांच्या बाहेर आणि त्यानुसार जे मेसेज आलेले आहेत तर त्या लोकांना आपण मेसेजला उत्तर देऊन त्यांना टाईम स्लॉटमध्ये यायला सांगितलेलं आहे. त्यानुसार 9 ते 10च्या स्लॉटमधले लोक आता जवळपास संपत आलेले आहेत आणि आता 10 ते 11च्या स्लॉटमधले लोक आता रांगेमध्ये उभे आहेत. अशाच प्रकारे जर शांततेने सगळे स्लॉटमध्ये लोक आले तर हे व्यवसाय करायला सुरळीत जाईल, आम्हाला पण आणि प्रशासनाला पण. सर्व लोकांनी ह्या प्रकारे गाईडलाईन फॉलो करून आणि
तुम्ही काय काय चेक करताय आता?
आम्ही थर्मल टेम्परेचर घेत आहोत. प्रत्येक कस्टमरचं आपण स्कॅन करत आहोत. दुकानामध्ये आपण त्यांना सूट्स दिलेले आहेत, दुकानामध्ये त्यांना आपण मास्क दिलेले आहेत, ग्लोव्ज दिलेले आहेत आणि प्रत्येक एक तासानंतर सॅनिटाईज करतोय, पूर्ण प्रिमायसेसला आपण स्प्रे मारतोय.
यावेळी पोलीस उपायुक्त समीर शेख, मुंबई नाका वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी या गोष्टीचा आढावा घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.